नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विदर्भ शाहीर कलाकार परिषद केंद्रीय कार्यालय कन्हानच्या वतीने कुलदीप मंगल कार्यालय येथे भव्य मेळावा व दिंडी यात्रा. कान्हान येथे नुकताच विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचा मेळावा व दिंडी यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खडीगंमत, भारूड, दंडार, कीर्तन, भजन, कव्वाली, नृत्य, गायन या सर्व कलाकारांनी मेळाव्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. उमंग कलाकार महोत्सव व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंटकचे नेते, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नरेशभाऊ बर्वे हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक नगरपरिषदचे माजी अध्यक्ष, जिल्हा परिषदचे माजी सदस्य शंकरराव सहांदे होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून वृद्ध कलावंत मानधन समितीचे सदस्य प्रकाशराव काळे गुरुजी व आनंदराव खडसे, त्याचप्रमाणे वृद्ध कलावंत मानधन समिती जिल्हा भंडाऱ्याच्या सदस्य ज्योतिताई वाघाये या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे केंद्रीय अध्यक्ष मनीष भिवगडे व कार्यक्रमाचे विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे कार्याध्यक्ष अलंकारजी टेंभुर्णे हे होते. सर्वप्रथम पाहुणे मंडळींनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहीर अण्णाभाऊ साठे व दिवंगत धर्मदाची भिवगडे यांना माल्यार्पण केली. नगरपरिषदचे माजी अध्यक्ष श्री शंकरराव चहांदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्रजी बर्वे व कार्यक्रमाचे उद्घाटक शंकरराव चांदे साहेब यांचा शाल, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन चेतना मागासवर्गीय बहु संस्थेचे सचिव अरुण वाहने यांनी केले, तर आभार प्रदर्शन केंद्रीय सदस्य मिलिंद खोब्रागडे यांनी केले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.